आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की चांगल्या कंपन्या तुम्ही तुमच्या वॉचलिस्टमध्ये कशा ऍड कराल. त्याच्यासाठी आपण स्क्रीनर डॉट इन वर गेलो होतो आणि एक फंडामेंटल स्क्रीनरचा उपयोग केला होता. त्या फंडामेंटल स्क्रीनरमध्ये मी Piotroski Score नावाच्या पॅरामीटरचा उल्लेख केला होता. मला बरेच जणांचा मेसेज आला त्यानंतर की Piotroski Score नेमका काय असतो हे कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये समजावून सांगा. त्यासाठी हा खास व्हिडिओ बनवत आहे. Piotroski Score कसा काढला जातो, तर एखाद्या कंपनीची चाचणी ही नऊ निकषांवर होते. प्रत्येक निकषासाठी कंपनीला एक मार्क दिला जातो. Piotroski Score काढायला जे नऊ निकष वापरले जातात ते तीन कॅटेगरीजमध्ये डिवाइड केलेले आहेत. पहिली कॅटेगरी आहे प्रॉफिटेबिलिटी, दुसरी कॅटेगरी आहे लिक्विडिटी आणि तिसरी कॅटेगरी आहे ऑपरेटिंग एफिशियन्सी. प्रॉफिटेबिलिटीमध्ये हे चार निकष येतील, लिक्विडिटीमध्ये हे तीन निकष येतील आणि ऑपरेटिंग एफिशियन्सीमध्ये हे दोन निकष येतील. अशा नऊ निकषांवर कंपनीची चाचणी होते. प्रत्येक निकषावर कंपनीला एक मार्क दिला जातो. सो Piotroski Score हा आउट ऑफ नाईन हा स्कोर असतो. Piotroski Score जर का कंपनीचा सात पेक्षा जास्ती असेल तर तो चांगला समजला जातो. आपण जो बेसिक फंडामेंटल स्क्रीनर बघितला होता त्याच्यात हे पॅरामीटर्स होते: डेप्ट to equity zero point two five पेक्षा कमी, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड वीस टक्क्यापेक्षा जास्ती, नेट प्रॉफिट दोनशे कोटीपेक्षा जास्ती, पब्लिक होल्डिंग तीस टक्क्यापेक्षा कमी आणि प्लेस्ड पर्सेंटेज हे दहा टक्क्यापेक्षा कमी. हा बेसिक फंडामेंटल स्क्रीनर वापरून आपल्याला साधारण एकशे साठ कंपन्यांची यादी मिळाली होती. त्या एकशे साठ कंपन्यांच्या यादीवर आपण अजून एक फिल्टर लावला जो होता Piotroski Score सात पेक्षा जास्ती हवा अशा कंपन्या. बेसिक फंडामेंटल स्क्रीनर काय करतो तर आपल्याला सज्जन माणसांची यादी देतो. Piotroski score greater than seven हा ऍडिशनल फिल्टर मी जेव्हा अप्लाय करतो तेव्हा त्या सज्जन माणसाच्या यादीमधनं मला निरोगी माणसांची पण यादी मिळते. म्हणजे थोडक्यात काय तर Piotroski Score आपल्याला काय सांगतो, ज्या कंपन्या फंडामेंटली चांगल्या आहेत म्हणजे सज्जन आहेत त्या निरोगी देखील आहेत. असा हा एकत्रित जर का मी स्क्रीनर बनवला तर यातनं मला क्वालिटी स्टॉक्सची यादी मिळते. मी आशा करतो Piotroski Score काय असतो हे तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.